नमस्कार. तांदळाचे उकडीचे मोदक करताना हातावर ते खूप पातळसर अशी पारी कधीकधी होत नाही आणि साच्यावर मोदक केले ना तर वरील आवरण खूप जाड असं होतं आणि त्यामुळे चवीला देखील अजिबात मोदक लागत नाही. म्हणूनच आज आपण तांदळाच्या पिठाची जराही उकड न काढता छान पातळसर अशी पारी करून बोटानेच आपण एकसारखा कळीदार असा मोदक करणार आहोत. आता तुम्ही म्हणाल तांदळाची उकड न काढता बरं कसं उकडीचे मोदक करायचे, म्हणूनच सर्व टीप आणि ट्रिक पाहण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ तर पाहावाच लागेल. तर सर्वात प्रथम मोदकासाठी आपण सारण तयार करून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये पोह्याच्या चमच्याने 1.5 चमचा मी साजूक तूप घालून घेतले. साजूक तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने 1 चमचा खसखस टाकून हलकीशी तुपामध्ये परतून घेऊयात. एका नवीन ट्रिकने आज आपण सारण देखील करणार आहोत. खसखस तुपामध्ये छान फ्राय झाल्यानंतर सुरीने चिरून घेतलेला 1 वाटी गूळ घालून घेऊयात. आता तुम्ही म्हणाल गूळ लगेच तुपामध्ये का घातला असावं बरं, तर ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. आता गुळाचा पाक न करता फक्त गॅसची आच मोठी करून हा गूळ पूर्णपणे आपण वितळून घेऊयात. अजिबात गुळाचा पाक करू नये. आता गूळ छान वितळल्यानंतर लगेच गॅसची आच मध्यम करावी आणि त्यामध्ये आपण ज्या वाटीने गूळ घेतला ना त्या वाटीने 2 वाटी खवलेलं ओलं खोबरं घालून घेणार आहोत. नेहमी सारण करताना अगोदर ओलं खोबरं घालतो आणि त्यानंतर गूळ, पण त्यामुळे काय होतं कधी कधी सारणामध्ये गुळाचे खडे तसेच राहतात. पण मी दाखवलेल्या ट्रिकने अगोदर गूळ वितळल्यानंतर त्यामध्ये ओलं खोबरं घातलं ना तर अजिबात गुळाचे खडे देखील राहत नाही आणि लगेच सारण देखील तयार होतं. गूळ वितळल्यानंतर जे गुळाला जास्तीचं पाणी सुटलेलं होतं ना ते पूर्णपणे आटल्यानंतर त्यामध्ये चिमूटभर मीठ, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ देखील किसून घातलं. ओले खोबरे विळीला खाऊन किंवा खोबऱ्याची काळी पाट करून त्याचे तुकडे करून ते मिक्सरला फिरवून घेतलं ना तरी देखील खोबऱ्याचा चव लगेच तयार होतो. आता तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते ना त्या पद्धतीने तुम्ही खोबऱ्याचा चव तयार करू शकता. तर अशा प्रकारे गुळाचे पाणी आटल्यानंतर मोदकासाठी सारण देखील तयार झाले आहे. आता मोदकाच्या आवरणाची आपण तयारी करूयात. एका भांड्यामध्ये 1 वाटी दूध, तर या ठिकाणी थंड किंवा तापवलेलं कोणतंही दूध चालेल. त्यानंतर त्याच वाटीने 1 वाटी पाणी, पोह्याच्या चमच्याने अर्धा चमचा तूप घालून आता आपण हे पातेलं गॅसवरती ठेवून छानपैकी दुधाला उकळी काढून घेऊयात.
मी या ठिकाणी 1 वाटी दूध, 1 वाटी पाणी आणि अर्धा चमचा साजूक तूप घेतले, परंतु फक्त तुम्हाला पाणीच वापरायचं असेल तर 2 वाटी पाणी फक्त वापरले तरीही चालेल. दुधामुळे मोदक छान मऊसर असे होतात आणि तुपामुळे मोदकाला खूप छान चकाकी येते. आता दुधाला उकळी आल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यावा. एका बाजूला दुधाला उकळी येईपर्यंत मोदक वाफवताना चाळणीला चिकटू नये म्हणून चाळणीला तूप देखील लावून घेतले. आता ज्या वाटीने आपण दूध आणि पाणी घेतलं ना त्याच वाटीने 2 वाटी मी या ठिकाणी तांदळाची पिठी घेतली आहे. 3 पाव आंबेमोहर तांदूळ, पाव किलो इंद्रायणी तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन सावलीमध्ये सुकवून मी गिरणीतून बारीक असे दळून आणले. इंद्रायणी तांदळामुळे मोदकाच्या पिठाला खूप छान चिकटपणा येतो. घरी तांदळाची पिठी मोदकासाठी करायची नसेल ना तर विकतची पिठी आणली तरीही चालेल. 2 वाटी तांदळाच्या पिठीमध्ये मी चिमूटभर मीठ घालून घेतले. उकळते दूध आणि पाण्याचं मिश्रण लगेच पिठीमध्ये घालून ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. उकळी आल्यानंतर लगेच दुधाचं मिश्रण पिठीमध्ये ओतून घ्यावं. थंड अजिबात करू नये. तांदळाची पिठी तयार करताना आंबेमोहर तांदूळ वापरल्यामुळे तांदळाच्या पिठीला खूप सुवास छान असा येतो. मी दाखवल्याप्रमाणे एकदा अशा प्रकारे तांदळाच्या पिठाची उकड काढली ना वेळ देखील वाचेल आणि ही उकड काढताना अजिबात तांदळाची पिठी ही भांड्याला देखील चिकटत नाही, त्यामुळे भांडे देखील घाण होत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे पिठी देखील वाया जात नाही. दुधाचं मिश्रण गरम असल्यामुळे चमच्यानेच मी व्यवस्थित ते एकत्रित करून घेतले. तर नेहमी भाकरीसाठी जे तांदळाचं पीठ वापरतो ना ते वापरले तरीही चालेल, परंतु त्या तांदळाच्या पिठाला छान चिकटपणा असायला हवा. आता तांदळाची पिठी गरम असल्यामुळे फक्त 5 मिनिटांसाठी त्यावरती झाकण ठेवून घेऊयात. 5 मिनिटांनंतर हलकीशी तांदळाची पिठी थंड झाल्यानंतर लगेच आपण ती व्यवस्थित चमच्याने वर खाली करून नंतर हाताने छान मऊसर अशी मळून घेऊयात. 2 वाटी तांदळाच्या पिठीसाठी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतले, परंतु आपण तांदळाची पिठी किती घेतली ना त्यानुसार दुधाचं आणि पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल की तांदळाच्या पिठाची उकड न काढता मोदक हे वाफवल्यानंतर तडकणार तर नाही ना? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाही. अजून पाव चमचा साजूक तूप घालून 2 ते 3 मिनिटं आपण हे तांदळाचं पीठ छान मळून घेऊयात. तांदळाचं पीठ जेवढं जास्त वेळ मळून घेऊ ना तेवढं छान मऊसर असं होतं आणि तूप घातल्यामुळे पिठाला देखील छानपैकी चकाकी येते. अजिबात पिठामध्ये कुठे गुठळ्या देखील झालेल्या नाही. तांदळाच्या पिठाला चिकटपणा नसेल ना तर पारी करतानाच पारीला क्रॅक जातात.
मी वापरलेल्या ट्रिकने अजिबात तांदळाची पिठी वाया देखील गेलेली नाही. गोळ्याला कुठे देखील क्रॅक गेला नाही ना, तर समजायचं मोदकासाठी परफेक्ट अशी उकड तयार झालेली आहे. चला तर लगेच आपण आता modak करून घेऊयात. लिंबा इतका छोटासा गोळा हातावरती घेऊन थोडंसं त्यावरती सुकं पीठ भुरभुरावं. सुक्या पिठामुळे अलगद आणि पातळसर अशी पारी तयार होते. पारी करताना साजूक तूप लावलं ना तर हवी तशी पातळसर पारी करता येत नाही, सतत ती हाताला चिकटली जाते. आता पारी करताना कडेला पातळसर आणि मधोमध हलकीशी जाडसर अशी पारी ठेवावी. कडेला पातळसर पारी केल्यामुळे पारीला छानपैकी कळ्या पाडता येतात. आता पातळसर छान पारी झाल्यानंतर मी व्हिडिओत दाखवले ना त्याप्रमाणे पारीच्या खालील बाजू ती वरपर्यंत नेईपर्यंत चिमट्याने धरून जवळजवळ छान पारीला कळ्या पाडून घ्याव्यात. चिमटीने आपण दाबत दाबत जेव्हा कळी करतो ना तेव्हा वरील बाजूस जास्त दाब द्यावा, त्यामुळे अजिबात पाकळी सुटत नाही. मावेल एवढे सारण भरून सर्व पाकळ्या हलक्या हाताने एकत्रित आणून या ठिकाणी मी कळीदार हातावर modak करून घेतला. चला तर मी अजून हातावरती तुम्हाला एक modak करून दाखवते. छान जवळजवळ मोदकाला कळ्या पाडल्या ना तर modak दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो. जेवढे आपण जास्त modak करू ना तेवढे ते हाताखाली बसले जातात आणि त्यामुळे छान कळीदार असे modak होतात. आता पारी हातावर करायची नसेल ना तर अशा प्रकारे आपण जी पापडाची मशीन असते ना त्यामध्ये देखील पातळसर अशी पारी करून घेऊ शकतो. पापडाची मशीन असेल ना तर नक्की त्यावरतीच अशा प्रकारे पातळसर अशी पारी करून पहा. प्रॅक्टिस नसल्यामुळे हातावरती पारी करताना कधी जाड होते कधी पातळ, परंतु पापडाच्या मशीनवर छान एकसारखी पातळसर अशी पारी तयार होते. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी मी संपूर्ण modak करून कॉटनचा कपडा हलकासा ओलसर करून त्यावरती झाकून ठेवला, त्यामुळे अजिबात modak कोरडे होत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे modak जेव्हा आपण उकडून घेतो ना तेव्हा मोदकाला क्रॅक देखील जात नाही. आता modak छान सुबक दिसण्यासाठी त्यावरती मी एक एक केशरचा धागा लावून घेते. आता केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे. समजा खूप modak ड्राय झाले ना तर प्रत्येकी modak हा पाण्यातून बुडवून नंतर वाफवायला ठेवला तरीही चालेल. कढईमध्ये 1.5 ग्लास पाणी आणि एक रिंग ठेवून आता त्यामध्ये आपण ही मोदकाची चाळण ठेवून घेऊयात. modak चाळणीमध्ये ठेवताना थोडेसे लांब लांबच ठेवावे, नाहीतर ते उकडताना चिकटले जातात. आता चाळणीवरती झाकण ठेवून मी ह्या ठिकाणी 12 मिनिटं मध्यम आचेवरती modak छान वाफवून घेतले. जास्त वेळ modak वाफवून घेतले ना तरी देखील मोदकाला क्रॅक जातात आणि modak थंड झाल्यानंतर खूप वातड असे होतात. 10 ते 12 मिनिटांपेक्षा जास्त अजिबात modak वाफवून घेऊ नयेत. तर ह्या ठिकाणी पहा, दिसायला किती सुंदर असे modak दिसत आहेत ना.
पातळसर अशी पारी झाल्यामुळे मोदकातून पहा पारदर्शक असे सारण देखील दिसत आहे, परंतु modak वाफवल्यानंतर कुठे देखील तो क्रॅक गेलेला नाही. तर ह्या वर्षीच्या बाप्पाला उकड न काढता मी दाखवल्याप्रमाणे नक्की उकडीचे मोदक करून पहा. गरमागरम उकडीचे मोदक आणि त्यावरती साजूक तूप म्हणजे काय, बेत एक नंबरच. मी दाखवल्याप्रमाणे हे उकडीचे मोदक नक्की करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी पाहून कळालंच असेल, अजिबात पारी जाड देखील झालेले नाही. बाप्पाचा आवडता पदार्थ म्हणजे modak आणि त्याच्या खूप साऱ्या रेसिपी मी आपल्या चॅनलवरती अपलोड केल्या आहेत, त्या देखील जरूर पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.